नमस्कार, Meena's kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे आहेत पाटवड्याचा रस्सा आणि पाटवड्या. चला तर मग आपण काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. अगोदर काय लागणार आहे ते ही आहे हिरवी मिरची आणि लसण, आणि याच्यात काय करायचे कोथिंबीर घेऊन याचं वाटण करायचे. मी अगोदर साहित्य दाखवते तुम्हाला. आपण याच्यात हिरवी मिरची लसण घेतलेला आहे. हे आहे एक वा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटी काय केलेलं आहे आपण कोथिंबीर धुवून कट कर कट करायची. याच्यात आहे खोबरं. याच्यात काय केलेलं आहे मी एक चमचा, या चमच्याच्या हिशोबाने एक चमचा तीळ घेतलेले आहेत आणि एक चमचा बाजरी घेतलेली आहे. आपल्याला रश्श्यासाठी बाजरी आणि तीळ आणि खोबरं आणि कांदा एक लागणार आहे. हा कांदा आपल्याला एक आपण मोठा कट करून घेतलेला आहे, तो धुवून घ्यायचा आहे. याच्यात आपल्याला काय करायचं आहे, लसण आणि अद्रकची पेस्ट बनवायची आहे. आपल्याला ही धना पावडर एक लागणार आहे, हा खडा मसाला एक लागणार आहे आणि हा काळा मसाला आहे ना तो पण लागणार आहे, हळदी मीठ पण लागणार आहे. चला तर मग काय करूया आपण आता पाटवड्या करण्यासाठी पाटवड्या करण्यासाठी वाटण करून घेऊया अगोदर आपण. मी काय करते, ही हिरवी मिरची आणि याच्यात काय केलेलं आहे मी सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. ते काय करायचे त्याचं वाटण करून घ्यायचे. हे पहा, त्याचं काय करून घेऊया आपण, वाटण करून घेऊया. आणि त्याच्यातच आपल्याला ह्या वाटणामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर एक टाकून घेऊया आपण त्याच्यामध्ये. आणि काय करून घेऊया, हे वाटण करून घेऊया. हे आपण काय केलेलं आहे, हिरवी मिरची आणि लसण लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण काय करूया, याच्यात काही एक चमचा तीळ आणि एक चमचा बाजरी घेतलेली, ती अगोदर भाजून घेऊया. आपल्याला काय करायचे, हे तीळ आणि बाजरी छान लालसर भाजून द्यायची. आता हे काय केलंय, हे लालसर भाजून घेतलेले आहेत आपण, काढून घेते मी. त्याच्यावरच खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. ते खोबरं भाजून घेऊया अगोदर आपण. डायरेक्ट गॅसवर हे खोबरं पण काय केलंय आपण छान लालसर भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, हा कांदा पण भाजून घेऊया. मी हा कांदा एक कट केला होता उभा, सुद्धा आपला काय झालाय, हा लालसर भाजलाय. आता मी काय करते, हा बाजूला काढून घेते. कढईमध्ये कणी पाठोड्या करण्यासाठी आमच्याकडे थापून वड्या म्हणतात, इकडे बरेच जण पाठोडे म्हणतात. मी काय करते, तेल टाकून घेते आपण.
तेल गरम झालेलं आहे. मी काय करणार आहे, अगोदर जिरी मोहरी टाकून घेते. हे पहा, जिरी मोहरी अर्धा ते पाऊण चमचा टाकायचं. हे पहा, आणि आपण हे वाटण बनवलेलं आहे ना, ते मी टाकून घेते याच्यामध्ये. याच्यात आपण हिरवी मिरची, लसण आणि काय केलं होतं, कोथिंबीर घेतली होती. हिशोबाने एक वाटी पाणी टाकून घेते. हे पहा, थोडीशी हळदी टाकते आणि चवीनुसार मीठ टाकते, अर्धा चमच्याच्या अंदाजानं टाकते. आणि एक वाटीच मी काय केलेलं आहे, बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतलं ना करायच्या वेळेला मग जास्त त्याच्यात अशा गुठळ्या वगैरे होत नाही का. आता आपल्याला काय करायचं आहे, कमी गॅसवर चांगलं शिजवून द्यायचंय. आणि नंतर मग काय करायचं, एखाद्या एक परात घेऊन त्या परातीवर थापून घ्यायचे हे. याला कमी गॅसवर काय करायचं, चांगलं पाच ते सात मिनिटं चांगलं शिजवून द्यायचं ते बेसन. हे पहा, मी वाटण पण करून घेते आता लगेच. याच्यामध्ये आपण काय काय केलेलं आहे, तीळ आणि एक चमचा बाजरी, एक चमचा तीळ, एक चमचा बाजरी, छोटा एक चमचा आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे मी. याच्यात खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचंय, हे वाटण करून घ्यायचंय. याच्यात मी काय करणार आहे, थोडी कोथिंबीर पण टाकून घेते आणि हे चांगलं बारीक करून घेते. हे आपलं कमी गॅसवर काय होतंय, छान शिजल्या जातं. शिजल्यानंतर हे असं सुटतं ना, त्याच्यामुळे कळतं की बाबा आता हे शिजले गेलं आहे. परात अशी उलटी करून घ्यायची, पालती करून घ्यायची उलटी म्हणते मी. आणि त्याला काय करायचं, तेल लावून घ्यायचं.
तेल लावलं ना म्हणजे काय होतं, ते बेसन पीठ त्याला याला चिटकत नाही आणि ते वडे छान पडतात. मग साईडला काय झालेलं आहे, हे छान शिजले गेलेलं आहे. आता हे पहा, आता सुटायले हे नसतं काय होतं, हे याला चिटकून बसतं. हे पहा, आता हे पळीला पण नाही चिटकत आहे. शिजलं कसं ओळखायचं आपण, तर काय करायचं, जेव्हा हे असं चिटकणार नाही, सुटन ना, तेव्हा ओळखून घ्यायचं आपण की हे छान बेसन पीठ शिजले गेलेलं आहे. आता काय करायचं, हे गरम गरम काढून याला याच्यावर थापून घ्यायचं. हे पहा, असं गोळाच हे करायचं त्याच्यावर. सगळं काढून घेते मी आणि एक एक थापून घेते. गरम आहे बरं का हे, थापून घ्यायचं. गरम गरम याच्यातच हे थापून घ्यायचे हे वडे, म्हणजे काय होतं व्यवस्थित थापल्या जातात ते. आणि याच्यावर छान खोबरं वगैरे, खोबरं आणि कोथिंबीर काय करायचं खिसून टाकायची, छान होतात मग हे पाटोडे. त्याच्यावरच मी काय करणार आहे, खोबरं खिसून घेणार आहे. हे पहा, म्हणजे काय होतं त्या वड्या छान दिसतात. हे पहा, हे पहा सगळीकडे आपण काय करायचं, खोबरं खिसून घ्यायचं. आता याच्यावरच मी काय करणार आहे, कोथिंबीर पण करून घेणार आहे. पहा, आता हे वडे काय करायच्या, जेव्हा आपल्याला हे खायच्यात तेव्हा काय करायच्या, अशा कट करून रश्श्यामध्ये टाकायच्या. याच्यात काय काय घेतले आपण, वाटणाचं साहित्य घेतले, हे काढून घेते. आणि टाकून काय करायचं, हे वाटण व्यवस्थित काढून घ्यायचं. झालं आपलं हे वाटण तयार. काय करते मी, काढून घेते हे वाटण आणि याच्यातच लसण अद्रकची पेस्ट पण करून घ्यायची भांड्यामध्ये. काय करते, बेसन पीठ भाजून घेते आणि हे वाटण पण आपलं काय होतंय होतंय तोपर्यंत याच्यात लसण अद्रकची पेस्ट एक करून घ्यायची.
ही झाली आपली लसूण अद्रक पेस्ट तयार. थोडंसं बेसन पीठ भाजून घेणार आहे याच्यावरच. आपल्याला जेव्हा ते ग्रेव्हीमध्ये टाकायला मग तेल टाकून भाजलं ना छान खमंग भाजलं जातं बेसन पीठ. उगं थोडं बेसन पीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. हे पहा, छान लालसर भाजतंय ते, कलर छान येतो मग त्या ह्याला. आणि खमंग भाजल्यामुळे टेस्ट छान लागते. आपण काही जास्त मोजून छोटा एक चमचा घेतलेला आहे. चला तर मग आपण काय करूया, आता पाटोड्याचा रस्सा करून घेऊया. तेल घेतलंय मी, अंदाजानंच टाकलंय पाच सहा पाळ्या. झालंय का पाहूया आपण. थोडीशी जिरी मोहरी टाकून पाहूया. चांगलं तेल गरम झालेलं आहे. मी लसण अद्रकची पेस्ट काय करणार आहे, एक चमचा टाकणार आहे, कारण की त्या वाटणं त्या भांड्यामध्येच टाकलेलं आहे ना आपण, त्याच्यात पण आहे, त्याच्यामुळे एकच चमचा टाकून घेते मी. त्याच्यात काय करायचंय आपल्याला, हे वाटण टाकून घ्यायचंय. वाटण चांगलं याच्यात काय करायचंय आपल्याला, तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचंय. मी काय करणार आहे, हा काळा मसाला आहे ना तो काय करणार आहे, दीड चमचा टाकून घे, एक दोन चमचे टाकते मी अंदाजानं. आणि हा अर्धा चमचा खडा मसाला टाकते, थोडाच टाकते, जास्त नाही टाकत मी. आणि धना पावडर काय करते, ही पण दोन चमचे टाकून घेते. आता आपण खडा मसाला आणि धना पावडर दोन दोन चमचे टाकून घेतली आहे. काळा मसाला दोन चमचे टाकलाय मी आणि धना पावडर दोन चमचे टाकली. त्या काळ्या मसाल्यामध्ये खडा मसाला वगैरे आहे, पण सेपरेट अर्धा चमचा मी काय केलेला आहे, खडा मसाला पण टाकून घेतलेला आहे.
याला काय करायचं, चांगलं लालसर होऊ द्यायचं. तेल सुटूस तर मसाला हे करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यातच मी काय करते, थोडी कोथिंबीर टाकून घेते. तेल सुटायले आता या मसाल्याला. हे पहा, याच्यात काय करते मी, थोडंसं हे वाटणाचं पाणी टाकून घेते, जास्त नाही टाकत, थोडं टाकते, म्हणजे खाली काय होतं जास्त लागत नाही. आणि याच्यातच थोड्या वेळ मसाला आपण हे करून घेऊया. आपल्याला काय करायचं, ग्रेव्ही जेवढी बनवायची त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. मी काय करते, वाटणाचंच पाणी टाकून घेते. पहा, त्याला चांगलं उकळू द्यायचं. चांगलं कड येऊ दिला ना मग टेस्ट येते त्या रश्श्याला पण. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यामध्ये. हे पहा, मी काय करते, पहा आपला हे चांगला हे पाटवडीचा रस्सा पण कडतोय छान. आता हे झालेला आहे आपला पाटवडीचा रस्सा तयार. हे पहा, मस्त छान कलर पण आला आणि रस्सा पण छान कडलाय. आता काय करूया आपण, हे दोन मिनिटं कडून देऊया, नंतर बंद करूया. हे काय करूया आपण, आमच्याकडे ह्या बेसन वड्या म्हणतात बरं का याला, थापे वड्या, बेसन वड्या, बरेच जण पाटवड्या म्हणतात. मी आता हे एक काय करते, कट करून घेते. आपण चौकोनी आकारामध्ये पण करू शकतो किंवा आपण याच्या आकार पण देऊ शकतो, डायमंड आकार पण देऊ शकतो, आपल्या हिशोबाने करायचा. हे पहा, आता हे काय करायचे आपल्याला, जेव्हा खायला घ्यायच्यात ना तेव्हा त्या रशामध्ये टाकायच्या आणि हे करून घ्यायच्या. हे झाले आपले पाटवडे तयार आणि हे झाले त्याचा रस्सा पण तयार झालाय. झालेले आहेत आपल्या पाटवड्याचा रस्सा आणि पाटवड्या तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चालेल, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि हे हा रस्सा तयार झालेला आहे. हे पहा.